सामाजिक कार्यकर्ते युसुफ पिंजारींच्या पुढाकाराने वडजाई रोड परिसर कचरामुक्त, स्वखर्चाने लावले बॅनर. धुळे शहरातील वडजाई रोडवरील सलाटर हाऊस समोरील परिसर गेल्या अनेक दिवसांपासून कचऱ्याच्या समस्येने ग्रासला होता. नागरिक याच ठिकाणी कचरा टाकत असल्याने येथे कचऱ्याचे मोठे साम्राज्य पसरले होते आणि सर्वत्र तीव्र दुर्गंधी सुटली होती. या अस्वच्छतेमुळे या भागात भटक्या कुत्र्यांचा वावर वाढला होता. ही कुत्री परिसरातील शाळेत जाणाऱ्या लहान मुलांच्या अंगावर धावून जात असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण होते. याशिवाय रस्त्यावरून ये-जा करणाऱ्या पादचाऱ्यांना आणि वाहन चालकांना या कचऱ्याच्या ढिगांमुळे आणि दुर्गंधीमुळे मोठा त्रास सहन करावा लागत होता, ज्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले होते. या गंभीर समस्येची दखल घेत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते आणि सामाजिक कार्यकर्ते युसुफ कादर पिंजारी यांनी पुढाकार घेतला. त्यांनी महानगरपालिकेचे स्वच्छता निरीक्षक आसिफ बेग यांच्या सहकार्याने या परिसरात तातडीने स्वच्छता अभियान राबवले. या अभियानांतर्गत परिसरातील संपूर्ण कचरा उचलून परिसर स्वच्छ करण्यात आला. एवढ्यावरच न थांबता युसुफ पिंजारी यांनी नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी स्वखर्चाने या ठिकाणी कचरा टाकू नये अशी विनंती करणारे फलक लावले आहेत. त्यांच्या या निस्वार्थ आणि समयोचित कार्यामुळे परिसरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला असून एका सामाजिक कार्यकर्त्याच्या जागरूकतेमुळे मोठी समस्या मार्गी लागल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
मैं यूसुफ कादर पिंजारी, रिटायर्ड रेलवे गार्ड, सामाजिक कार्यकर्ता, राष्ट्रवादी कांग्रेस सचिव, शरद पवार गट से। मैं ये कहना चाहता हूँ कि 30 से 40 साल से मैं यहाँ धुलिया शहर में रह रहा हूँ। यहाँ पर ये रोड पे हमेशा घान कचरा रहता है या कुत्ते का ये बच्चों को, आने जाने वाले को परेशानी, बोलने की गंदगी। ये अभी आज मैंने कई कुत्ते बच्चों के आंग पे आ रहे तो मैंने मेरी आंखों से देखा। मेरे दिल में मैंने हमदर्दी लेकर बच्चों के वजह से मैंने यहाँ की घान सफाई, नगर पालिका के कर्मचारी और उनके स्वच्छता निरीक्षक आसिफ बेग साहब, उनकी मदद से मैंने ये जगह की साफ सफाई की, बैनर लगाया, ये लगाया और मैं इसमें अपनी कौम को सफाई का पैगाम दे रहा हूँ कि भाई, ये गंदगी हटाओ, हमारा आधा ईमान है, हमारा आधा ईमान है। गंदगी से बीमारियाँ दूर रहेंगी। ये मेरा कहना है आप लोगों से।